कायदा व पोलीस प्रशासन महिलांचे संरक्षण करण्यासाठी सक्षम आहे, परंतु विद्यार्थिनींनी देखील सजग राहून आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीवर व प्रश्नांवर व्यक्त होऊन ते प्रश्न सोडविण्यासाठी प्रयत्नरत राहावे, असे मत दामिनी पोलीस पथकाच्या प्रमुख इला गावित यांनी व्यक्त केले. विद्या विकास मंडळाचे सीताराम गोविंद पाटील कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना, राष्ट्रीय छात्र सेना व क्रीडा विभागातर्फे माजी आमदार कैलासवासी सौ गोजरताई भामरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त युवती सभेचे उद्घाटन करण्यात आले. यानिमित्त आयोजित व्याख्यानात आत्मनिर्भर महिला काळाची गरज या विषयावर प्रमुख वक्त्या म्हणून त्या बोलत होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून विद्या विकास मंडळाचे उपाध्यक्ष चंद्रजित सुरेश पाटील उपस्थित होते. अध्यक्षस्थानी विद्या विकास मंडळाचे प्रशासकीय अधिकारी डॉक्टर डी एल तोरवणे होते. कार्यक्रमात नगरसेविका उषा पवार, भाऊसाहेब हिरे रक्तपेढी रक्तपेढी धुळेचे डॉक्टर संजय चौधरी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र अहिरे, उपप्राचार्य डॉक्टर अनंत पाटील, राष्ट्रीय छात्र सेनेचे प्रमुख लेफ्टनंट डॉक्टर भूषण अहिरराव, राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी डॉक्टर प्रदीप राठोड, युवती सभा प्रमुख डॉक्टर ज्योती वाकोडे, कनिष्ठ महाविद्यालयाचे पर्यवेक्षक प्राध्यापक संजय सूर्यवंशी उपस्थित होते. श्रीमती इला गावित यांनी आपल्या व्याख्यानात महिला सुरक्षेसंबंधी कार्य करणाऱ्या विशाखा समिती, तक्रार निवारण समिती, महाविद्यालयीन युवती सभा, दामिनी पथक इत्यादी विषयी सविस्तर माहिती दिली. विद्यार्थिनींनी आपल्या सभोवताली कोणताही अनुचित प्रकार घडत असल्यास तात्काळ एकशे बारा या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा. तसेच महिलांसंबंधी कोणताही अनुचित अनुचित प्रकार घडणार नाही यासाठी स्वतः आत्मनिर्भर होण्याचा सल्ला देखील प्रसंगी त्यांनी दिला. अध्यक्षीय मनोगतात डॉक्टर डी एल तोरवणे यांनी कैलासवासी सौ गोजरताई भामरे यांच्या स्मृतींना उजाळा दिला. कैलासवासी सौ गोजरताई भामरे आमदारपदी असताना त्यांनी लोकांचे प्रश्न समजून घेत त्यावर तोडगा काढण्यासाठी प्रयत्न केले. साक्री तालुक्याचा पाण्याचा प्रश्न, शेतीचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. विद्या विकास मंडळाचे उपाध्यक्ष म्हणून कैलासवासी सौ गोजरताई भामरे यांनी शैक्षणिक क्षेत्रात देखील भरीव कार्य केल्याचे मत त्यांनी प्रसंगी व्यक्त केले. कार्यक्रमात डॉक्टर संजय चौधरी यांनी रक्तदानाचे महत्त्व पटवून सांगितले. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेत प्राचार्य डॉक्टर राजेंद्र अहिरे यांनी जिल्हाधिकारी धुळे यांनी घेतलेल्या ऑनलाईन मीटिंग मधल्या महिला सुरक्षा संदर्भातील बाबींचा बाबींची माहिती दिली.
कैलासवासी सौ गोजरताई भामरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन देखील करण्यात आले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर प्रकाश साळुंकी यांनी तर आभार प्रदर्शन डॉक्टर ज्योती वाकोडे यांनी केले.
आणि पद्धती स्थापन केली आहे. बऱ्याच दिवसापासून आम्ही दामिनी म्हणून काम करतोय.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संयोजन समितीतील डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण, प्राध्यापक विश्वास भामरे, शारीरिक आणि क्रीडा संचालक डॉक्टर हसीनखा तडवी, कार्यालयीन अधीक्षक जी वाय पाटील, चंद्र डॉक्टर चंद्रकांत कडरे, रासयोग सहाय्यक कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक सुरेंद्रसिंग मगर, महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक व प्राध्यापकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
बऱ्याचशा गोष्टी आढळल्या आहेत सर, आणि त्या गोष्टी आम्ही स्वतः म्हणजे हेल्प करतो विद्यार्थ्यांना, किंवा जर बेशिस्त विद्यार्थी आढळले तर त्यांच्यावर कडक कारवाईसुद्धा करीत असतो आम्ही. त्या गोष्टी मी इथे सांगू शकत नाही, परंतु आम्ही स्पेशल विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहे की आपण कशा पद्धतीने राहावं.
सदर कार्यक्रमास महाविद्यालयातील विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते.
जर शाळेत येत असताना कुठे आपल्याला छेडछाड होत असेल, शाळा कॉलेज महाविद्यालयामध्ये जात असताना क्लासेसला एखादा टवळखर असला मुलगा आपल्या मागे मुद्दामहून येत असतो, तेव्हा आपण कशा पद्धतीने आपलं स्वतःचं जीव वाचवणं किंवा संरक्षण कस कशा पद्धतीने करावं याबाबत मी यांना थोडक्यात माहिती देणार आहे. तरी आजच्या या कार्यक्रमाला मला बोलवल्याबद्दल मी खूप खूप प्राचार्य साहेबांचं म्हणजे आभार मानते. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले सर यांचे देखील मनापासून आभार मानते. युवतींना बोलणार आहे.
रक्तपेढी प्रमुख, रक्तपेढी विभाग प्रमुख. सन्मान. रक्तदान कोणी केलं पाहिजे? रक्तदान हा प्रत्येक सुदृढ मनुष्य करू शकतो, ज्याचं वय अठरा ते पासष्ट वर्षापर्यंत असतो, जो निरोगी असेल, ज्याला डायबिटीज, बी पी वगैरे कुठल्याही प्रकारची व्याधी नसेल, ज्याचं वजन पंचेचाळीस किलोपेक्षा जास्त असेल, स्त्री असो व पुरुष असो, या कोणीही रक्तदान करू शकतं. ज्याचं हिमोग्लोबिन बारा पॉईंट पाचच्या वर असलं तर तो रक्तदान करू शकतो. महिलांमध्ये फक्त दोन तीन टर्म अँड कंडिशन असतात, ते आम्ही प्रायव्हेटली विचारतो त्यांना. विद्यार्थ्यांनी रक्तदान का करावं? आपल्या शरीरामध्ये पाच ते सात लिटर रक्त असतं, त्यापैकी आपण फक्त फाईव्ह पर्सेंट रक्त आपण घेत असतो, की जे चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात.
व्यक्तींचा स्मृतिदिन का साजरा केला जातो? राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये त्यांचं जे काही योगदान असेल ते योगदान या नवीन पिढीलाही ज्ञात व्हावं. त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये केलेलं जे काही कार्य असेल त्या कार्याप्रती आपण सद्भावना व्यक्त करावी, यासाठी आपण असे कार्यक्रम हे आयोजित करीत असतो. तुम्हाला ज्ञात नसेल, एकोणीसशे बहात्तर ते सत्याहत्तर या पाच वर्षाच्या काळामध्ये साक्री तालुक्याच्या आमदार म्हणून गोजरताईंनी विकासाची भूमिका कार्य केलेला आहे. या तालुक्याच्या इरिगेशनचा प्रश्न असेल, या तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये त्यांनी हिरिरीने मांडलेले आहे. व्यक्तिगत अडीअडचणी असतील लोकांच्या, गरीब शेतकऱ्यांच्या.
या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या आणि नंतर सुद्धा आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत, त्यामुळे त्यांचे सुद्धा मी महाविद्यालयाच्या वतीने आभार व्यक्त करते. त्याचबरोबर रक्तपेढी धुळेचे प्रमुख आदरणीय डॉक्टर संजय चौधरी सर, त्याचबरोबर महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर आर आर अहिरे सर, उपप्राचार्य डॉक्टर आनंद पाटील सर, त्याचबरोबर राष्ट्रीय छात्र सेनेचे प्रमुख डॉक्टर प्रदीप अहिराव सॉरी भूषण अहिराव सर, त्याचबरोबर राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर प्रदीप राठोड सर, मराठी विभाग प्रमुख आदरणीय डॉक्टर साळुंके सर, त्याचबरोबर कनिष्ठ महाविद्यालयाचे पर्यवेक्षक आदरणीय प्राध्यापक, त्याचबरोबर या सभागृहामध्ये.
उमेश भाऊ थोडा मागे हो.